नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे ambad येथून. JayAmbe Nursing College ambadचे अध्यक्ष drrajgudhe यांच्यावर गंभीर आरोप. बौद्ध समाजातील विद्यार्थिनीला जातीय कारणावरून शैक्षणिक कागदपत्र न दिल्याने ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी. जालना जिल्ह्यातील ambad येथील JayAmbe Nursing Collegeमध्ये धक्कादायक प्रकार समोर आला आहे. भारती प्रदीप मगाडे शेजवळ या विद्यार्थिनीने अध्यक्ष drrajgudhe यांच्यावर जातीय द्वेषातून शैक्षणिक कागदपत्र न दिल्याचा आरोप करत पोलीस ठाण्यात तक्रार ही दिनांक 12/8/2025 रोजी दाखल केली आहे. तक्रारीनुसार मगाडे यांनी 2020 साली JNM परिचारिका कोर्सला प्रवेश घेतला आणि 2023मध्ये शिक्षण पूर्ण केलं. संपूर्ण फी भरल्यानंतरही गेली 2 वर्षे त्यांना पासआउट सर्टिफिकेट व इतर डॉक्युमेंट दिले गेले नाहीत. तक्रारीत असं म्हणले आहे की अध्यक्ष राजगुडे यांनी मी बौद्ध आहे म्हणून मला त्रास दिला जातोय असा थेट आरोप करत मी कुठेही तक्रार केली तरी काही होणार नाही असे अपमानास्पद वक्तव्य केल्याचे सांगितले. पीडित विद्यार्थिनीने यापूर्वी जिल्हाधिकारी, समाज कल्याण अधिकारी, वैद्यकीय शिक्षण संचालक यांच्याकडे तक्रार केली होती, पण अद्यापही कोणतीही कारवाई झालेली नाही. मी कित्येक वेळा विनवण्या केल्या, मला शिक्षणाचं स्वप्न पूर्ण करायचं होतं, पण अध्यक्ष मला म्हणतात अजूनही तक्रार कर, तुझं शिक्षण संपवतो. सध्या ही तक्रार ambad पोलीस ठाण्यात दाखल झाली असून ॲट्रॉसिटी कायद्यानुसार कारवाईची मागणी करण्यात येत आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. अशा घटनामुळे विद्यार्थ्याच्या भविष्यात प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. न्याय मिळतो की नाही याकडे सगळ्यांचं लक्ष लागले आहे.
2020मध्ये मी JayAmbe Nursing Schoolला ॲडमिशन घेतलं. 2023ला पासआउट झाले. पासआउट झाल्याच्यानंतर मी डॉक्युमेंट्स आणण्यासाठी कॉलेजला चकरा मारत होते, तरी ते डॉक्युमेंट देत नाही आहे. पैशाची मागणी करत होते डॉक्युमेंट्ससाठी. त्यांना आमची जात माहिती असताना सुद्धा ते आमचे डॉक्युमेंट देण्यासाठी टाळाटाळ करत आहे.
करू का? चला, नमस्कार. मी प्रदीप मगाडे, राहणार टेंभुर्णी. आज मी JayAmbe Nursing College Ambad या ठिकाणी आलो असता माझी मिसेस भारती प्रदीप मगाडे हिचं ॲडमिशन मी गेल्या 3 वर्षापूर्वी 2020 व ते 2023 या शैक्षणिक वर्षामध्ये तिनं तिचं शिक्षण कंप्लीट केलेलं आहे व तिचे सदरील डॉक्युमेंट्स हे गेल्या 2 वर्षापासून JayAmbe Nursing Collegeचे अध्यक्ष RameshwarRajgude यांनी आम्हाला दिले नाही व आम्ही त्यांना डॉक्युमेंट्स मागितले असता व संबंधित अध्यक्षांचा म्हणणं आहे की तुम्ही जे पैसे भरले आहे 1,35,000 तुम्ही जे दिलेले आहे मला, ते कॉलेजचे दिलेले आहे पण डॉक्युमेंटचे दिले नाही. मी त्यांना जवाब विचारला, सर आमचं ॲडमिशन SC या कास्टमधून झालेलं आहे, तुम्ही तरीही आमच्याकडनं 1,35,000 घेतलेलं आहे, मी तुम्हाला 70,000 देऊ शकत नाही.
शासनानं अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमाती असेल, VJNT ज्या सर्व इतर मागासवर्गीय जे असतील त्या प्रत्येकाला निःशुल्क ॲडमिशन दिलेलं असताना सुद्धा तुम्हाला आम्ही पैसे का द्यावं, यासाठी मी त्यांच्यासोबत वाद घातला. या वादामुळे त्यांनी मी त्यांना असे प्रश्न विचारत असल्यामुळे त्यांनी मला सदरील गेले 2 वर्षापासून चाटा मारत आहे, डॉक्युमेंट देतो देतो पण दिले नाही. अद्याप दिले नसल्यामुळे मी आज ambadला इथं आलो असता ambadचे आपल्या जे आंबे नर्सिंग College ambadचे प्रिन्सिपल यांनी मला डॉक्युमेंट देण्यास नकार दिला. कारण की त्यांना विचारलं तुम्ही नकार का देत आहे, की त्यांनी मला स्पष्ट सांगितलं आहे की प्रिन्सिपल आपले अध्यक्ष साहेब यांनी मला स्पष्ट सांगितलं आहे भारती शेजवळ हिचे डॉक्युमेंट आपल्याला द्यायचे नाही आहे. कारण त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितल्यामुळे मी आज पोलीस स्टेशन ambad येथे आलो आहे व त्याची तक्रारही मी लेखी स्वरूपात दिली आहे व संबंधित राजगुडे, RameshwarRajgude हा अध्यक्ष एक घाणेरड्या वृत्तीचा आहेतच, तो सदरील सर्व जाती धर्मातल्या ज्या लोकांनी शुल्क ॲडमिशन असताना या प्रत्येक विद्यार्थ्यांना लुटलं आहे त्यांनी आणि कुठेही आपल्याला रिसिप्ट देत नाही, कसला काही देत नाही. म्हणून मी आज पोलीस स्टेशनला त्याची लेखी स्वरूपात तक्रार दिली की त्यांना अपमान होईल अशी वागणूक दिली त्यांना प्रत्येक वेळेस. म्हणून मी आज लेखी स्वरूपात दिल्यानंतर माझी प्रशासनास विनंती आहे की अशा भ्रष्ट Collegeचं का आपण करणार काय, कारण मी अगोदरही जिल्हा अधिकारी असेल, समाज कल्याण असेल, या प्रत्येक अधिकाऱ्याला कंप्लेंट दिली. जर तुम्ही आपल्या ambadसारख्या शहरातला एक JayAmbe nursing Collegeच्या अध्यक्षाला जर तुम्ही थांबू शकत नाही तर जिल्ह्यामध्ये काय, महाराष्ट्रात किती असेल. माझ्यासारखा एक सोशल वर्कर आज बोलत आहे, पण जे गरीब जनता आहे, जे विद्यार्थ्याचे नुकसान करण्याची धमकी अध्यक्ष देतो म्हणून ते चुपचाप आपले सोनं नाणं असेल जे असेल ते पैसे भरतात. पण माझ्यासारखा एक सोशल वर्कर असल्यामुळे मी ते पैसे भरणार नाही, कारण की मला बाबासाहेबांना अधिकार दिलेला आहे, त्या अधिकारानुसार मी वागणार. कारण की निःशुल्क ॲडमिशन आहे आणि आपण ज्या ज्या विद्यार्थ्याचे नुकसान होत असेल त्या विद्यार्थ्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरू. माझ्या मिसेसचंच नाही ॲडमिशन हे नसून ते संबंधित जिल्ह्यातल्या मुली असेल की SC OBC VD प्रत्येक मुलीचं मुलांचं नुकसान आहे. असे प्रत्येक कॉलेजवाले आज जिल्ह्याभरात नाही महाराष्ट्रभर लोक भ्रष्टाचार करत आहेत व अशा भ्रष्टाचार कॉलेजवर कारवाई होण्यात यावी ही सरकारच माझी विनंती राहील. चला.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्युज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्युज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, ambad.